बघा मित्रांनो, टेक्चर कसं काढलेलं आहे बघा. उदगीरचे पेंटर, काय आपलं नाव?
रवी गायकवाड.
रवी गायकवाड यांनी बंटी मसुरे आमचे लहान बंधू यांच्या घराला टेक्स्चर काढलेलं आहे अशा पद्धतीने बघा. हे बघा, तुम्हाला दाखवतो टेक्स्चर. आवडलं तर नक्की चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. Prashant Masure यूट्यूब चॅनलला सहकार्य करा मित्रांनो. बघा, अशा प्रकारचे क्वालिटी बाज काम करण्यासाठी संपर्क करा सचिन कॉन्ट्रॅक्शन हळी. बघा, हे बघा, किचन बघा. छोटासा ब्लॉग बनवित आहे, 4 मिनिटाचा व्हिडिओ करत आहे. कसा वाटला लाईक कमेंट करून सांगा मित्रांनो. हे बघा, टेक्चर बघा. बघू शकता, 4 मिनिटाचा छोटासा व्हिडिओ बनवित आहे. लाईक करा, कमेंट करा. कसा वाटला व्हिडिओ लाईक कमेंट करून सांगा मित्रांनो. बघा, बंटी मसुरेचं घर आहे हे. आमचे लहान बंधू त्यांच्या घराला पेंट केलेला आहे. उदगीरचे पेंटर रवी गायकवाड यांनी चांगल्या पद्धतीने टेक्स्चर काढलेला आहे. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक कमेंट करा, शेअर करा. जय भीम, जय शिवराय.